नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, सोनूभाऊ चव्हाण यांची नवीन भावनगर जंगलची क्वालिटी म्हणजेच काठेवाडी शेळींची गाडी ही येत्या रविवारी म्हणजे परवा मित्रांनो चाळीसगावमध्ये येणार आहे. परवा म्हणजे मित्रांनो पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी चाळीसगावमध्ये सोनूभाऊ चव्हाण यांची नवीन भावनगर जंगलची काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये मित्रांनो टोटल काठेवाडी शेळींचं सत्तर शेळींचं माप आहे मित्रांनो. सत्तरपैकी चाळीस शेळी जनलेली असणार आहे. उर्वरित तीस शेळी मित्रांनो गाभणे तीस शेळींची ही गाडीमध्ये असणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो पन्नास काठेवाडी शेळींचे बच्चे असणार आहे. पन्नासपैकी मित्रांनो तीस बच्चे हे चारा खाणारे असतील, जे दीड दोन महिन्याचे बच्चे असतील. आणि मित्रांनो <coughs> बाकी उर्वरित जे बच्चे हे बच्चे मित्रांनो तुम्हाला दुधाचे बच्चे बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो जी क्वालिटी गाडीमध्ये असणार आहे, जी क्वालिटी चाळीसगावमध्ये येणार आहे, ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. तुम्ही बघू शकतात. आत्ता जर मागे तुम्ही ज्या सगळ्या शेळ्या पाहिल्या, सगळ्या टॉप क्वालिटीच्या होत्या, आता पुढे देखील तुम्हाला बघायला भेटणार आहे. हे बघा, हे बघा मित्रांनो, एकदम तोलावरच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटत आहे. हे बघा, एकदम तोलावरच्या शेळ्या आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकतात. गाभणी शेळ्या मित्रांनो तीस शेळ्या गाभण आहेत, चाळीस शेळ्या जनलेल्या आहेत. टोटल पन्नास बच्चे, पन्नासपैकी तीस बच्चे चारा खाणारे आहेत. तीस बच्चे चारा खाणार म्हणजे दीड महिना दोन महिन्याचे बच्चे असतील. आणि बाकी मित्रांनो जवळपास वीस बच्चे दुधाचे बच्चे तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तुम्ही पाहू शकतात. क्वालिटी बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे, बघू शकता तुम्ही. भावनगर जंगलची सोनूभाऊ चव्हाण यांची ही खरेदी आहे, जी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटते. आता हे बघा, तर मित्रांनो हा जो व्हिडिओ होता हा व्हिडिओ थोडासा त्यांनी काढताना थोडा वेगळा शूट केलेला आहे, म्हणजे त्याच्यामुळे असं दिसतोय. हा एकच व्हिडिओ थोडा, याच्यापुढे सगळे व्हिडिओ चांगले आहेत. फक्त हा व्हिडिओमध्ये क्वालिटी एक नंबर होती, पण काढताना त्यांचं थोडं बजेट चुकलं आहे. पण मग तुम्हाला शेळ्या बघायला भेटत आहेत. ही अशी क्वालिटी मित्रांनो तुम्हाला बघायला भेटली, एकदम तोलावरची शेळ्या तुम्हाला बघायला भेटत आहे. हे बघा, तोलावरची शेळ्या आहेत, तुम्ही पाहू शकतात. फक्त हा एवढा व्हिडिओ एक होता, पण मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये शेळ्या लय भारी आहेत. फक्त हा व्हिडिओ व्यवस्थित आलेला नाही आहे ना, तर शेळ्या एक नंबर शेळ्या आहेत. तुम्हाला मी सोनूभाऊचा नंबर दिलेला आहे, त्यांच्यापासून तुम्ही हा व्हिडिओ देखील मागवू शकतात की आम्हाला ह्या व्हिडिओची शेळ्या बघायच्या असं तुम्हाला तो व्हिडिओ बघायला भेटेल. पण मित्रांनो गाडी ही परवा येणार आहे, म्हणजे तुम्हाला दोन दिवस अगोदरच सूचित करतोय. हे बघा क्वालिटी मित्रांनो, दोन दिवस अगोदरच सांगतोय की गाडी परवा येणार आहे, म्हणजे तुमचा पैशाचा बजेट वगैरे आणि गाडी गोडीचा संपूर्ण बजेट तुमचा बरोबर होऊन जाईल, म्हणजे तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. तर तुम्ही परवा ही गाडी येणार आहे, परवा म्हणजे सोम रविवारी रविवारी पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मित्रांनो गाडी ही चाळीसगावमध्ये असणार आहे. तुम्ही पाहू शकता शेळ्या वगैरे. <clears throat> हे बघा, आता हे बघा मित्रांनो मित्रांनो ठिकठिकाणून अशा वेगवेगळ्या वाड्यावरती जाऊन खरेदी वगैरे त्यांनी केलेली आहे. ज्या शेळ्या त्यांना आवडतात त्या शेळ्या मित्रांनो खरेदी केलेल्या आहेत. हे बघा वस्तू मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ज्या ज्या शेळीवरती फोकस आहे म्हणजे हा संपूर्ण लॉट त्यांनी घेतलेला आहे मित्रांनो, म्हणजे एका वाड्यावरती त्यांनी ठेवलेला आहे घेऊन. तुम्ही बघू शकता हे शेळ्या दाखवता हे बघा एकदम पाठ आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. आता या वाड्यावरती त्यांनी जमा करून ठेवलेला आहे बघा. आता ज्या ज्या शेळ्या तुम्हाला दाखवत आहे या शेळ्या गाडीमध्ये असणार आहेत त्यांच्यावाल्या टॉपच्या शेळ्या. हे बघा काय वस्तू मित्रांनो, बघा तुम्ही, हे एक नंबर वस्तू आहे, बघू शकता तुम्ही चमक वगैरे सगळ्या गोष्टी. मित्रांनो ही जागावरची पोझिशन तिथली कुठल्याही पद्धतीने तुंबवलेलं नाही किंवा काही नाही, डायरेक्ट गु डायरेक्ट गुजरातून तिथं खरेदी केली आहे आणि मग आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटतात. तुम्ही पाहू शकतात, तुंबवायचा विषय नाही, काही विषय नाही मित्रांनो. हे बघा हे तिथले शेळी पालक आहेत गुजरातचे भरवाड, ज्यांच्याकडनं मित्रांनो शेळ्या वगैरे घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकतात. हे बघा हे बाबा आहे. मित्रांनो कुठलाही धंदा करताना फर्स्ट प्राधान्य त्या धंद्याला आपलं असलं पाहिजे, तरच तो धंदा मित्रांनो वरती जात असतो. आपण काय करतो बऱ्याचदा जोडधंदा म्हणून शेळीपालन करत असतो आणि जो आपला मेन स्रोत असतो धंद्याचा त्याच्यावरती आपला जास्त फोकस असतो आणि मग मित्रांनो आपल्याला दुसऱ्या धंद्यामध्ये थोडाफार लॉस पाहायला भेटतात. ते म्हटलं जातं ना कुठल्या तरी एका नावेवरती पाय असले पाहिजे, जर दोन नावावरती पाय ठेवले तर मग थोडं अवघड होऊन जातं. तर म्हणून हे जे लोक आहे मित्रांनो यांचा प्रमुख व्यवसायच शेळीपालन आहे, म्हणून यांच्याकडे शेळीचे बच्चेही मरत नाही आणि शेळ्याही मरतात नाही. वेगवेगळे आजार असतील, विविध शेळीमध्ये आजार असतील मित्रांनो, यांनी कुठल्याही प्रकारचं प्रशिक्षण केलेलं नाही आहे. यांनी जन्मताच ते शिक्षण मित्रांनो आईवडिलांपासून पारंपरिक पद्धतीने ते घेत आहे आणि त्याच धंद्यामध्ये मित्रांनो ते त्यांचं पूर्ण आयुष्य काढत आहे, हे ना. आणि आपण बऱ्याचदा काय करतो, प्रशिक्षण घेऊन घेतो किंवा दोन एक व्हिडिओ पाहिले यूट्यूबवरती मग आपण शेळीपालन करत असतो. तर मित्रांनो तसं नाही आहे, बऱ्याच तुमच्या कमेंट वगैरे पण असतात काही ना काही. तर मित्रांनो जर बच्चे मेले असते तर एवढ्या मोठ्या प्रमाणावरती शेळ्या राहिल्या असत्या का? आता गाडीमध्ये पन्नास बच्चे मित्रांनो, पन्नासपैकी तर तीस बच्चे चारा खाणार आहे, तर आपण कसं काय म्हणू शकतो की बच्चे मरताय असं? हे ना तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असतो की एवढ्या मोठ्या प्रमाणावरती तिकडनं तुम्ही पाहताय एक एक व्यापाऱ्याच्या महिन्यामध्ये तीन तीन चार चार गाड्या येत आहे, म्हणजे एवढा माल नेमका गुजरातमध्ये आहे कसं काय हे देखील मित्रांनो खूप विचार करण्यासारखं आहे. एवढी क्वालिटी त्याच त्याच मित्रांनो एवढी एक नंबर क्वालिटी तुम्हाला बघायला भेटते हे ना. म्हणजे विचार करा अजून हलका माल किती असेल आणि ते लोक कसं काय शेळीपालन करत असतील. मित्रांनो भारी मालसाठी फिरावं लागतं, हलका माल तर भरपूर आहे पण जो चांगला माल आहे चांगल्या मालसाठी खूप फिरावं लागतं मित्रांनो. बघा किती मोठ्या प्रमाणात शेळ्या आहे एका शेळी पालकाच्या शेळ्या. आता बघा हे लोकल केलेली, लोकलमध्ये देखील तुम्हाला बच्चे बघायला भेटेल. बघा हे बच्चे, हे बाकी वल्ले बच्चे आहेत, ते बाकी तुम्ही पाहिलं ते मोठं बच्चं होतं. आता बघा लोकलमध्ये तुम्हाला त्याच शेळ्या बघायला भेटतील. जो व्हिडिओ तुम्ही पाहिला ना तो व्यवस्थित थोडा शूट केला नव्हता, पण त्याच शेळ्या तुम्हाला या लोकलमध्ये बघायला भेटत्या. बघा मित्रांनो माप कुठं चाललं, जी पिकअप आहे पिकअपमध्ये बघा ते माप कुठं चाललं आहे तुम्ही पाहू शकता. <coughs> हे बघा, हे बच्चे बघा मित्रांनो, शिंग आले तुला बऱ्यापैकी. असे मोठे बच्चे देखील आहे मित्रांनो. तुम्ही तुम्हाला जर कमी बजेट असेल तुमच्याला तर मोठे बच्चे घ्या, चारा खाणारे बच्चे घ्या, ते देखील मित्रांनो चांगले आहेत. हे अशी लोकल केले जाते मित्रांनो. हे बघा शेळ्या कशा लागलेल्या आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही बघा. त्याच्यानंतर इकडे बघा शेळ्या. मित्रांनो, गुजरातमध्ये प्रामुख्याने दोनच चारा जास्त असतो. एक म्हणजे शेतामध्ये, शेताची गोष्ट सांगतोय, एक भुईमुंगाचा चारा, त्याच्यानंतर कापसाचा चारा. या दोन चारा खूप मोठ्या प्रमाणात तिकडे असतो. बाकी बोरी वगैरे, बाबूळ वगैरे या गोष्टी तिकडे खात असतात या शेळ्या. बघा मित्रांनो, जागेवरची पोझिशन कासे बघा कसे एक नंबर बघू शकता तुम्ही. ही संपूर्ण क्वालिटी मित्रांनो सोनू चव्हाण यांची चाळीसगावमध्ये येणार आहे. बघा एक नंबर कासे मित्रांनो, एकदम पावर करताय खाली शेळ्या बघा. आणि माप पण जबरदस्त आहे मित्रांनो. शिंगडी बघा एकदम बारीक कवडी शिंगडी मित्रांनो, जास्त पक्कड शिंगडी बी नाही आहे आणि पक्कड माल बी नाही मित्रांनो. पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वेतापर्यंत तुम्हाला शेळ्या बघायला भेटेल आणि क्वालिटी मित्रांनो तुम्हाला बघायला भेटणार आहे, एक नंबर क्वालिटी. जवळपास मित्रांनो साडेआठ मिनिटाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत गुजरातचा डायरेक्ट खरेदीचा घेऊन आलेलो आहे. म्हणजे मित्रांनो त्यांनी एक एक व्हिडिओ व्यवस्थित काढलेला आहे की आपल्या दर्शकांना आपल्या संपूर्ण शेळ्या व्यवस्थित दिसल्या पाहिजे या उद्देशाने त्यांनी देखील संपूर्ण व्हिडिओ शूट केलेला आहे. हे बघा एक नंबर बघा मित्रांनो कशा शेळ्या लागल्या एकदम. काही शेळ्या चालू बोलल्या जाणलेल्या आहेत तुम्ही बघू शकतात आणि बाकी गाब नाही आहेत. बघा कासी एकदम मोटरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता एकदम भावनगर जंगलची क्वालिटी मित्रांनो. सोनूभाऊ चव्हाण यांची जी परवाच्या दिवशी चाळीसगावमध्ये असणार आहे, परवा म्हणजे रविवारी पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी. तुम्हाला दोन दिवस अगोदर व्हिडिओ मी दाखवतोय, म्हणजे जेणेकरून तुमचा पैशाचा बजेट असेल किंवा मग तुमचा गाडी घोडीचा जोही बजेट असेल, तुमचे मित्र असतील ज्यांच्यासोबत तुम्ही येताय, तर तुम्हाला हे सगळं नियोजन व्यवस्थित करता येईल यासाठी. हे बघा एकदम बघा मित्रांनो शेळ्या माप आहे मित्रांनो जबरदस्त. टोटल सत्तरचं माप आहे मित्रांनो, सत्तर शेळ्या आहे, सत्तरपैकी तर तीस गाभणी आहेत, चाळीस जनलेला आहे बघा हे बाबा. आणि तो तिकडे मंगा आहे, हा मंगा आहे मित्रांनो, हा देतो हा मंगा आहे. हा मंगा आहे मित्रांनो, एकही शेळी मागे बसू देत नाही. सगळ्या सत्तरच्या सत्तर शेळ्या मित्रांनो हा उभ्याच्या उभ्या.